हे बाहेर जा. नमस्कार, मी अशोक शिंदे, अध्यक्ष, खानापूर तालुका महसूल सेवक संघटना. आमच्या महसूल सेवकांना चतुर्श्रेणीत समाविष्ट करण्यासाठी शासन दरबारी जो सत्तर वर्षाचा प्र प्रश्न प्रलंबित आहे, त्या मागणीसाठी संविधान चौक, नागपूर येथे आमचे महसूल सेवक बारा नऊ दोन हजार पंचवीसपासून अखंड कामबंद आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेब साहेब सांगली यांना एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सविस्तर निवेदन दिलेले आहे. तरी देखील आमच्या मागणीचा न विचार झाल्यामुळे नाईलाजास्तव आमचे ना महसूल सेवक चार दहा दोन हजार पंचवीसपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन चालू केलं आहे. त्याचा आज सातवा दिवस आहे. तरी देखील शासनाने आमची जी मागणी आहे चतुर्श्रेणीची, त्या मागणीला केराची टोपली झाली दावली आहे. शासन आमच्या मागणीचा जोपर्यंत विचार करणार नाही तोपर्यंत आम्ही हे बेमुदत कामबंद आंदोलन व जे बांधव नागपूर येथे अन्नत्याग आंदोलनात बसले आहेत ते सुद्धा उठणार नाहीत. आमची ही मागणी आहे की आम्हाला शासनाने लवकरात लवकर चतुर्श्रेणीत समाविष्ट करावं, ही आमची मुख्य मागणी आहे.